श्रीगोंद्यात भव्य शिवजयंती उत्साहाचे आयोजन, विविध कार्यक्रमांचे होणार आयोजन. श्रीगोंदा येथे शिवजयंती 2025 निमित्त भव्य उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजता जोधपूर मारुती चौक येथे कार्यक्रमाची प्रमुख बैठक होणार असून विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शिवप्रतिमा पूजन व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवाच्या अनुषंगाने 18 फेब्रुवारीपासून विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात रांगोळी स्पर्धा, बाईक रॅली, रथयात्रा, शिवप्रतिमा पूजन, बालशिवबा वेशभूषा स्पर्धा, छत्रपती मॅरेथॉन स्पर्धा, सांस्कृतिक पथक संचलन, पालखी मिरवणूक, लहान मुलांची भाषणे, बालसांस्कृतिक कार्यक्रम, शिवकीर्तन आणि दीपप्रज्वलन यांचा समावेश आहे. 19 फेब्रुवारी रोजी दिवसभर विविध कार्यक्रम पार पडणार असून संध्याकाळी 10 वाजता स्नेहभोजनाचे शिवजयंती उत्सवाची सांगता होईल. त्यानंतर 23 फेब्रुवारी रोजी पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला बबनराव पाचपुते तसेच राहुलदादा जगताप, बाबासाहेब भोस, साजनभैया पाचपुते, मनोहरदादा पोटे, बाबूशेठ गोरे, खासदार निलेश लंके, आमदार विक्रमसिंह पाचपुते, तहसीलदार क्षितिजा वाघमारे, पोलीस निरीक्षक किरण शिंदे आणि अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. शिवप्रेमी नागरिक, व्यापारी, शेतकरी आणि तरुणांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती श्रीगोंदा 2025 तर्फे करण्यात आले आहे.
सालाबादप्रमाणे श्रीगोंद्यामध्ये 19 तारखेला आपण शिवजयंती उत्सव साजरा करत आहोत. गेल्या 13 वर्षापासून अरविंद भाऊ कापसे यांच्या पुढाकारातून हे जयंती उत्सव सुरू झालेला आहे. या दरवर्षी या जयंतीचे अध्यक्षही बदलले जातात आणि सगळ्यांना हेवा वाटेल महाराष्ट्रामध्ये एक चांगली जर काही कृती असेल तर ही शिवजयंती आहे. कारण श्रीगोंद्यामध्ये सर्व जाती धर्मांना एकत्रित घेऊन ही उत्सव समिती तयार केली जाते आणि या उत्सव समितीच्या माध्यमातून सार्वजनिक शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. म्हणजे अनेक जयंती करण्यापेक्षा एकच जयंती या ठिकाणी साजरी केली जाते. या जयंतीच्या निमित्ताने दरवर्षी अनेक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात असतं. यावर्षी सुद्धा विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, रांगोळी स्पर्धा असतील, वेशभूषा स्पर्धा असेल, महिलांची बाईक रॅली असते, सुंदर असा जोधपूर मारुती चौकामध्ये देखावा साजरा केला, देखावा उभारला जातो. यावर्षी शिवाजी महाराजांची मूर्ती नवीन आणलेली आहे. ही जी मूर्ती गेल्या यापुढे अनेक वर्ष ती मूर्ती आपल्याला वापरता येईल, कारण प्रत्येक वर्षी दुसरी मूर्ती आणण्यापेक्षा एकच छान मूर्ती यावर्षी आणलेली आहे. शिवाय म्हणजे संध्याकाळी 8 वाजता साळुंके महाराजांचं कीर्तन ही आहे. म्हणजे समाज प्रबोधन करणारे हे असं हे कीर्तन आहे. कार्यक्रम भरगच्च असा आहे आणि सगळे श्रीगोंद्यातले सगळेच मावळे, सर्व जाती धर्मातले सर्व मावळे ही शिवजयंती पार पाडावी चांगल्या पद्धतीने यासाठी सगळेजण प्रयत्न करत असतात. आणि चांगला हा उपक्रम आहे की जसे शिवजयंती सुरू झालेली आहे तेव्हापासून जयंतीची प्रत्येक वेळ जयंतीच्या म्हणजे लोकसहभागी होण्याच्या संख्येमध्ये दरवर्षी वाढ होत असते आणि आकर्षण दरवर्षी शिवजयंतीचं वेगळं वेगळं असतं. मग ते देखाव्याच्या स्वरूपातून असो किंवा सार्वजनिक काम कार्यक्रमातून असो, म्हणजे एक टाम टाम जाम नाही कुठला किंवा आपण म्हणतो डीजे वगैरे हे असं जेणेकरून नागरिकांना त्रास होईल असा कुठलाही कार्यक्रम न करता शिवाजी महाराजांच्या विचाराने आणि महापुरुषांच्या विचाराचे जे कार्यक्रम असतात की आपण महाराजांचे विचार जिवंत ठेवले पाहिजे, ते कृतीत आणले पाहिजेत, फक्त डोक्यात न ठेवता त्या पद्धतीने सर्व महापुरुषांच्या विचाराचा जागर करण्यासाठी शिवजयंती आयोजित केली जात असते. आणि अतिशय छान पद्धतीने यावर्षी शिवजयंतीचं आयोजन केलेलं आहे. सर्व शहरातील नागरिकांना आव्हान आहे की आपण सर्वांनी या जयंती उत्सवाच्या निमित्ताने जे काही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावे.